संजय शेट कळेल की नाही माहिती नाहीये आज आपण सर्वजण साकुरीत आमच्या या पवित्रपुद्यभूमी अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा मी अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या समोर उभा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना भाजप रासप आणि रिपाई आणि इतर पंधरा घटक पक्षाच्या वतीने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या गावामध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे ही लोकसभेची निवडणूक आहे या लोकसभेच्या निवडणुकीमधून आपल्या सर्व ग्रामस्थांना मला विनंती करायची की ही निवडणूक जिल्हा परिषदेपेक्षा वेगळी आहे या निवडणुकीमध्ये आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये फरक आहे या निवडणुकीमध्ये आणि राज्याच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये फरक आहे ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेची देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे आणि म्हणून आपण कुठल्या भावनेच्या हारी न जातात सारासार विचार करून आपण नक्की कुणाला मतदान करतोय कशासाठी करतोय याचा विचार करून मतदान करावं सर्वसाधारणपणे मतदाराला विचार करताना एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात ठेवायला पाहिजे कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदान करताना आपण गेल्या पाच वर्षामध्ये त्या निवडणुकीसाठी मतदान केलं होतं पाच सुद्धा आपण ह्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी मतदान केलेलं आहे मग पाच वर्षापूर्वी मतदान करताना आपल्या का काही अपेक्षा होत्या आपल्या का काही आकांक्षा होत्या की माझ्या मतदारसंघातून निवडून गेलेला खासदार माझ्या गावासाठी माझ्या तालुक्यासाठी माझ्या लोकसभा मतदारसंघासाठी काही विकास कामं करेल आमच्या गोरगरीब करे शेतकऱ्यांच्या सुखदुखामध्ये सहभागी होईल आमच्या अडी अडचणीला जाऊन येईल आम्हाला कधी रात्री अपरात्री संपर्क करायला झाला तर तो निवडून गेलेला उमेदवार आमच्या होऊन घेईल या सगळ्या अपेक्षा करत असताना विकास काम ही सुद्धा तुमच्या आमच्या दृष्टीनं मुलाचे महत्वाची असते पाच वर्षामध्ये ज्याला आपण निवडून दिलं त्यांनी आपल्या गावामध्ये किती भेटी दिल्या ज्याला आपण निवडून दिलं त्यांनी आपल्या गावामध्ये किती विकास निधी दिला याचा सुद्धा सरासार विचार करताना आपण मतदान करताना विचार करायला हवा आणि मग आपल्या त्या तालुक्याचा अनुभव काय आहे या लोकसभा मतदारसंघाचा अनुभव काय आहे आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो ग्रामस्थ जेव्हा प्रश्न विचारतात आम्ही ज्याला निवडून दिलं त्याच्या गावात आलेच नाही गाव निधी ना टाकला नाही हा आवाज हा आक्रोश फक्त जिन्नर तालुक्यातून नाही तर आंबेगाव तालुक्यामध्ये फक्त दोन टक्के सुद्धा गावाला निधी पडला नाही शेरू तालुक्यामध्ये सुद्धा निधी आला नाही विकास कामं झाली नाही मग आपण निवडून कशाला दिलं त्याच्यावर उत्तर असत की खासदाराचं काम गल्लीमध्ये फिरायचं नसतं दिल्लीमध्ये फिरायचं असत खासदारांनी गल्लोगल्ली गावोगावी पटकायचं नसतं दशेला जायचं नसतं बैलगाडा घाटात जायचं नसतं खासदारांनी दिल्लीमधून आणि मग मला आपल्याला आहे खासदारांनी जर दिल्लीमध्ये थांबायचं असेल तर थांबा ना काय हरकत नाही आम्हाला दिल्लीचा पण हिशोब द्या पाच वर्षामध्ये आपण दिल्लीमध्ये किती दिवस राहिलात मतदारसंघामध्ये किती दिवस राहिलात आपले चेले आणि आमदार सांगतात खासदार आमच्या गावाला न्यायालय तरी चालेल दिल्लीमध्ये प्रभावीपणे भाषण करतात अरे भाषण करून ह्या देशात कोणाचे प्रश्न सुटलेत का तुम्ही प्रभावीपणे भाषणाची मांडणी केली मग त्या भाषणाच्या मांडणी करून कुठला प्रश्न सुटलाय मला जाहीरपणे त्यांनी उत्तर द्यावं म्हणे बैलगाड्याच्या संदर्भामध्ये आम्ही मांडणी केली भाषण केलं आणि मग सुप्रीम कोर्ट घाबरलं आणि मग सुप्रीम कोर्टाने बैलगाडा शर्यती चालू केल्या त्या सात वर्ष बंद होत्या आणि असं कुठं असतं का आणि म्हणून ही केस लढण्यासाठी सुप्रीम कोर्ट लोकसभेमध्ये भाषण करून होत नाही तर त्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये वकील द्या त्याचे कागदपत्र तयार करा बैलगाडा शर्यतीत योग्य कशा आहेत बैल कसं धावण्याच्या क्षमतेचा आहे कायदा कसा का मोडत नाही ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी ह्या राज्य सरकारनं दोन हजार वीस दोन दोन हजार वीसच्या दरम्यान लोकसभा सुप्रीम कोर्टाकडं मांडल्या आणि मग सुप्रीम कोर्टानं आपल्याला बैलगाड्या शेतीला पाहू नये मी भाषण केली सहा मी मराठीतून भाषण केलं इंग्रजीमधून केलं हिंदीमधून केलं हिंदीमधून दोन भाषणं केली इंग्रजीतून एक केलं आणि मराठीतून एक केलं ती फक्त बैलगाड्याच्या शर्तीवर पण त्याच्या व्यतिरिक्त मी सुप्रीम कोर्टात गेलो मी हायकोर्टात गेलो मी आंदोलनं केली मी रस्त्यावर उतरलो आणि मग कुठंतरी त्या बैलगाडा शर्यतीला माझ्या काळात दोन वेळा बैलगाडा शर्यतीची बंदी उठवण्यामध्ये मला येत आपण सांगता की दिल्लीमध्ये जर खासदार थांबायचं असतं बरोबर आहे मग आपला भागातल्या तरुणांना मला एक आवाहन करायचं आहे आपण सगळेजण इंटरनेट वाप पाहता युट्यूब पाहता कम्प्युटरवर जाऊन अभ्यास करा लोकसभेच्या वेबसाईट वर जा दिवस आपल्यासाठी मतदारसंघासाठी काम केलं किती दिवस, के दिवस लोकसभेमध्ये हजेरी लावली <coughs> पाच वर्षाचे दिवस होतात अठराशे पंचवीस यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपले खासदार फक्त एकशे एकसष्ट एक दिवस राहिले अठराशे पंचवीस दिवसापैकी फक्त एकशे एकसष्ट एक दिवस बाकीचे सतराशे दिवस कुठं गेले कुठल्या गावात फिरले कुठं गावभेर दौरा केला कुठं जनता दरबार भरवला कुठल्या गावात जाऊन नारळ फोडला कुठल्या गावात जाऊन विकास काम केली उत्तर मिळेल काहीच नाही मग आपल्याला पुन्हा त्यांना निवडून द्यायचं मला वाटतं अशा माणसांनी चिंतेला करून अगोदर जबाब द्यावा की मी काय केलं हिशोब द्यावा मी काय केलं नुसती भाषणं करायची भाषणात सुद्धा कसा हिशोब द्यायचा हे नुसतं करून चालणार नाही तुम्ही मला पाहिलं मी पंधरा वर्ष खासदार की केले पंधरा वर्ष प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर राहिलो विकास काम केली गावागावांमध्ये पोहोचलो एकही अख्ख्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकही वाडी वस्ती नाही की जिथं मी पंधरा घर आहे तिथं वस्ती आहे आणि अशा ठिकाणी मी पोहोचलो नाही पंधरा वर्ष सगळ्या ठिकाणी पोहोचलो ध्यान माझा पराभव झाला पराभव झाल्यावर मी खचलो नाही मी पुन्हा लोकांमध्ये राहिलो लोकांमध्ये उपलब्ध राहिलो संपर्क केला आणि आज त्याचंच फळ म्हणून मी आज तुमच्या पुढे उभा आहे की मी ह्या निवडणुकीसाठी निवडणुकीमध्ये ह्यासाठी उभा आहे मला खासदार होऊन मला खूप काय कमवायचं खूप काय मिळवायचं म्हणून नव्हेची माझी तपश्चर्या ही पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प पूर्ण व्हावा यासाठी दोन हजार पाच साला पासून मी संघर्ष करतोय दोन हजार पाच ते दोन हजार अठरा तेरा वर्ष तेरा वर्षाची तपश्चर्या तेरा वर्षाचा संघर्ष तेरा वर्षाची लोकसभेची भांडणं सरकार बरोबर भांडणं पत्रव्यवहार बैठका केल्या आणि दोन हजार अठरा पर्यंत सगळ्या ह्या प्रवासामध्ये दोन हजार अठराला ही रेल्वेचा डीपीआर मंजूर झाला डीपीआर हे सगळं तयार झालं आणि दुर्दैवानं माझा पराभव झाला दोन हजार एकोणीसला त्याच्यानंतर आजपर्यंत रेल्वे प्रकल्पावर एकही एक शब्दाचं एकही एक फाईल इकडची तिकडे झाली नाही आपले महाराज म्हणतात की पंधरा वर्ष काही केलं नाही मी आता दोन वर्षात केलं अरे रेल्वे प्रकल्प आता दो सा, दोन वर्षात होण्यासारखा नसतो एकही एक फाईलचा एकही एक कागदाचा तुकडा इकडचा तिकडे झालेला नाही मुळ्या भागळ्या जनतेला तुम्ही काही सांगाल की मी हे केलं मी ते केलं आपला खेळ सिद्धाचा आहे या साठी सुद्धा दोन हजार आठ सालापासून मांडलो दहा वर्षानंतर हा प्रोग्रेम आपण पाहता हायवेचे बायपास झाले पर्यंत सगळा रस्ता झाला चांगल्या पद्धतीनं आता अडचण आहे आपली चाकतची या ज्या ट्रॅफिक न माझा पराभव मला मान्य आहे पण त्या चाकणच्या ट्रॅफिक मध्ये मार्ग काढण्यासाठी दोन हजार सतरा मध्ये मी टेंडर काढलं होता नाशिक फाट्यापासून चांदोली फाट्यापर्यंत टोळ नाक्यापर्यंत यामध्ये साधारण तीन किलोमीटरचा फ्लाय ओव्हर गुळवेचा फ्लाय जतीचा या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट करून हजार अठराशे कोटी रुपयाचा चॅन्डर काढला दुर्दैवानं त्यावेळेला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जर आक्षेप घेतला की आमच्या बाजूतून जाणाऱ्या हायवेचा आम्हाला मार्ग पसंत नाही आहे आमची अलाइनमेंट या बाजूचं भूसंपादन झालं नाही तिथलं भूसंपादन व्हायचंय चुकीचं भूसंपादन होत आहे चुकीचा चुकी मार्ग निवडलाय त्यामुळं आम्हाला म्हणजे नॅशनल हायवेला सांगून ते टेंडर कॅन्सल केलं ते टेंडर माझ्याकडे अजूनही उपलब्ध आहे बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखतो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका